आम्ही कसलेले पैलव नव्हत माती घेऊन पडले कुणाला चितपट करायचं आम्हाला नक्की कळत ही आणलेली गर्दी नाही स्वतः आलेले लोक आहेत निवडणुकीच रणांगण चालू आहे आणि या रणांगणामध्ये ताकदी ना आपण सगळेजण हा आपला कोल्हापूरच्या मातीची अस्मिता आदरणीय शाहू महाराजांचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा दिल्लीत पाठवण्यासाठी सातत्यानं आपण प्रयत्नशील या ठिकाणी आहोत आता शे ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅचमध्ये आता शेवटच्या काही ओव्हर बाकी आहेत आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी की मॅच जिंकण्यासाठी आत्तापर्यंतचा स्कोअर आपल्या सगळ्यांचा चांगला झालेला आहे आता राहिलेल्या ओव्हर्समध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं बॅटिंग तुम्ही करावी अशी माझी विनंती या निमित्तानं असणार आहे आज एक ऐतिहासिक निवडणुकीला आपण सामोरा जातोय आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार राजाश्री शाहू महाराजांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा दिल्लीच्या संसदेमध्ये पोचणार आहे आणि तो पोचत असताना वाजत गाजत धूम धडाक्यामध्ये पोचला पाहिजे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असणार आहे आज पुरा देश पुरा महाराष्ट्र आज आपल्या कोल्हापूरकरांच्याकडे बघतोय की आज कोल्हापूरकर मताधिक्य किती देतात याची उत्सुकता या देशातल्या सामान्य माणसाला या ठिकाणी लागलेला आहे आणि म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे आपली जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारी पेलण्याचं सामर्थ्य या कोल्हापुरातल्या मातीतल्या माणसामध्ये आहे याचा विश्वास आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी निश्चित आहे आज या राज्यामध्ये एक सत्ता आली आदरणीय उद्धव ठा थाक, उद्धव ठाकरे साहेबांना फसवून त्यांचा या ठिकाणी विश्वासघात करून सत्ता आणण्यात आली ज्या कर्तृत्व नेतृत्वानं या देशामध्ये मनमोहन सिंगजींच्या माध्यमातून या देशातल्या शेतकऱ्यांना बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली त्या आदरणीय साहेबांना देखील या ठिकाणी धोका देण्याचं काम भाजपच्या मंडळींनी या ठिकाणी केलं काँग्रेसला त्याच पद्धतीने वागवण्याचं काम भाजपच्या मंडळींनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून हे गद्दारांचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे आता आपली जबाबदारी हे सरकार आल्यापासून कुठल्याही निवडणुका झाल्या नाहीत लोकांना आपलं मत द्यायची संधी मिळाली नाही आता प्रामुख्यानं ना आपल्याला संधीही मिळते आपलं मत देण्याची या रोष दाखवण्याची संधी प्रामुख्यानं आपल्याला त्या ठिकाणी मिळते आज देशामध्ये इंडिया आघाडीची सत्ता येणाऱ्या भविष्यकात काँग्रेसच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आल्यानंतर काँग्रेस पक्षानं जाहीरनामा जाहीर केलेला आहे के की अनेक गरीब महिलांना महिन्याला साडेआठ हजार रुपये देण्याची भूमिका घेतली वर्षाला एक लाख रुपये देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली अग्निवीर सारखी योजना बंद करणार ही भूमिका काँग्रेस पक्षाने या ठिकाणी घेतलेली आहे मुलांना रोजगार देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाच्या आणि इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे आज या राज्यामध्ये आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय थोरात साहेब असतील आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील महाविकास आघाडीचं चा प्रचंड चांगलं वातावरण जयंत पाटील साहेब असतील या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय आणि म्हणून या कोल्हापूरला एक वेगळा इतिहास आहे या भूमीनं नेहमी ठरवलेला आहे देशात काय चाललंय त्याचा विचार कधी कोल्हापूरकरांनी केला नाही आमचं काय चाललंय हे या ठिकाणी महत्वाचं राहिलेलं आहे आणि म्हणून माझी कोल्हापूरकरांना विनंती आहे की ही ऐतिहासिक निवडणूक आहे दोन हजार चोवीस ची निवडणूक आपल्याला दिशा देणारी निवडणूक या ठिकाणी असणार आहे आपली अस्मिता जपणारी या ठिकाणी निवडणूक असणार आहे शिवाजी महाराजांचा विचार दिल्लीत पाठवणारी निवडणूक असणार आहे आपण म्हणून येणाऱ्या आप पाच सहा दिवसामध्ये ताकदीनं आपण कामाला लागा आदरणीय पवार साहेब रमेश चनितलाजी या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की कोल्हापूर वातावरण अत्यंत चांगलं आहे आम्ही किती लाखांना या ठिकाणी येणार हाच विषय आमच्या पुढे या ठिकाणी आहे बाकीचे विषय बाजूला आहेत बाकीचे विषय बाजूला आहेत आज विरोधी उमेदवार पहिल्यांदा उमेदवारी केली त्यावेळी म्हणले महाराजांच्यावर काही बोलणार नाहीत परंतु आता तरी सुद्धा महाराजांच्यावर या ठिकाणी बोलायला लागलेत आम्ही जाहीरपणे त्यांना सांगितलं पाच वर्ष तुम्ही गायब होता आत्ताच तुम्ही बोला लागलेला तुम्ही बोलू नका आमच्यावर बोला आमच्यावर बोलायला हरकत नाही मी परवाही सांगितलं आम्ही कसलेले पैलवन आहोत माती घेऊन पडले कुणाला चितपट करायचं आम्हाला नक्की कळते आणि शंभर टक्के ही कोल्हापूरची जनता तुम्हाला चितपट केल्याशिवाय गप बसणार नाही हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो आजची गर्दी ही आणलेली गर्दी नाही स्वतः आलेले लोक आहेत परवा कसे लोक आले होते याचा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे आजचा माणूस हा राजश्री शाहू महाराजांच्या विचाराने आलेला आहे आम्ही महाराज भाग्यवान आहोत मी परवाही सांगितलं आम्ही शाहू महाराज जी भाग्यवान आहोत की दोन हजार चोवीस चा मतदार भाग्यवान आहे की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला राजश्री शाहू महाराजांच्या विचाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मतदान करण्याची संधी आम्हाला मिळते हे आमचं भाग्य आहे आणि म्हणून पुढच्या सात दिवसात ताकदीनं गाफील राहू नका प्रचार आपला सगळीकडे पोचलेला आहे पॅम्पलेट आपलं सगळीकडे घर टू घर या ठिकाणी पोचलेला आहे महाराष्ट्रातली आकडेवारी पाहिल्यानंतर उन्हाळ्यामुळं थोडी आकडेवारी कमी झाली असं वाटतंय आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आकडेवारी वाढवायची असेल तर सकाळच्या तरब्यान बारा वाजेपर्यंत महिलांचा असेल ज्येष्ठांचा असेल या सगळ्यांचं मतदान जास्तीत जास्त प्रमाणात करून घेण्याची जबाबदारी आपण या ठिकाणी स्वीकारावी आणि आमचे नेते आदरणीय ने राहुल जी असतील करगेसाहेब साहेब असतील सोनियाजी असतील आणि इंडिया आघाडी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो गरिबांसाठी असलेला जाहीरनामा आहे सामान्य माणसांसाठी असलेला जाहीरनामा हा तुमच्यापर्यंत पोचवायचा असेल तर आपले शाहू महाराजजी खासदार म्हणून दिल्लीत जाणं ही आपली गरज असणार आहे आणि ते आपण पन निश्चितपणे येणाऱ्या सात तारखेला कराल हा विश्वास व्यक्त करतो महाराजांचं नाव किती नंबरला आहे जोरात सांगा चिन्ह काय त्यामुळे येणाऱ्या सात तारखेला दुसरा कुठलाही विचार न करता कारण की आता फक्त एक तास वीस मिनिटं राहिलेत सगळ्या मोठ्या नेत्यांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत आदरणीय पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत उद्धव ठाकरे साहेब या ठिकाणी येत आहेत त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही आपली बॅटिंग मागावसून तुम्ही गेले पंधरा दिवस आमची हलगी वाजतच चाललेली आहे अजून चार पाच दिवस वाजणार आहे काळजी करू नका